हॅलो, जय शिवराय सर.
जय शिवराय, बोला.
सर, यापूर्वी तुम्ही सांगितलं होतं की दिवाळीमध्ये पाऊस राहणार आणि सर तुम्ही सांगितल्याप्रमाणेच आज वातावरणामध्ये खूप मोठा आपल्याला बदल पाहायला दिसत आहे.
हं, हं. हं.
म्हणजे बऱ्याच भागात भागातनी ढगाळ परिस्थिती निर्माण झालेली आहे.
हं, हं.
तर सर, आता हे पाऊस कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये राहणार आणि कोणता जिल्ह्यामध्ये किती टक्के राहणार त्याबद्दल एक सविस्तर अपडेट द्यावी सर तुम्ही.
नक्कीच. आता वातावरण पूर्णपणे महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये खराब झालेलं आहे आणि बऱ्याच ठिकाणी ढगांची गर्दी मोठीसुद्धा आहे.
हो,
आज आणि उद्या येणारा जो काही पाऊस असेल तो मोजक्याच भागांना पेंडवलता, काही ठिकाणी बरा अशा स्वरूपाचा राहील.
बरोबर आहे.
आणि याच्यामध्ये असं काही नाही की लगेच सगळ्यांनाच वावणी पाऊस होईल, सगळ्यांनाच चांगला पाऊस होईल असं काही नाही. त्यामुळे पाण्याचं आणि पेरणीचं नियोजन आपल्या पद्धतीने ठेवायचं हे वारंवार सांगितलेलं उत्तर आहे.
हो. हो,
सगळ्यात मोठी कंडिशन अशी आहे की एकवीस, बावीस आणि तेवीस ह्या मोठ्या तारखा आहेत का पावसाच्या? तर साहजिकच ह्या पावसाच्या तारखा मोठ्या आहेत, पण सर्वदूर नाही आहे एखाद तारखेला.
बरोबर.
पण यापेक्षा मोठ्या तारखा आपण काय सांगितलं की चोवीस आणि पंचवीस या तारखेला बरा पाऊस होईल, पेंडवणी पाऊस होईल आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांना दिलासा देखील, म्हणजे पाण्याची आवश्यकता असलेल्या भागांमध्ये हा दिलासाच म्हणावा लागेल आणि आवश्यकता नसलेल्या भागात ते नुकसानकारक म्हणावं लागेल.
हं. हो, बरोबर.
तर याच्यामध्ये येणारे जे काही जिल्हे असतील ह्याच्यामध्ये साहजिकच सोलापूर, सांगली, कोल्हापूर, पुणे हा जो काही पट्टा आहे हा देखील बऱ्यापैकी येणार आहे. पंचवीसपर्यंत धाराशिव परिसर, बीड जिल्हा, परभणी, लातूर, नांदेड चा समावेश आहे.
हं. हं.
यवतमाळ, हिंगोली, वर्धा ह्या देखील भागांचा समावेश आहे. वाशिम देखील काही ठिकाणी बऱ्यापैकी पेंडवलता पाऊस नोंद या दोन चार दिवसामध्ये म्हणजे पंचवीसपर्यंत घेईल.
हो, बरोबर.
आणि याच्यामध्ये आता काल जर आपण बघितलं तर देलगूर असेल, लोहा असेल, मुखेड असेल या भागामध्ये काल स्थानिक वातावरणासारखा पाऊस झालेला आहे.
हो.
नांदेडच्या काही भागांमध्ये आणि लातूरच्या पण काही भागांमध्ये, सोलापूरच्या देखील काही ठिकाणचे माढा वगैरे भागातले व्हिडिओ चालेल.
हो, हो.
तर परिस्थिती जी आहे ती पावसाची पावसाळ्यासारखी वाटायला लागेल, पण तितका भयंकर अशा स्वरूपाचा पाऊस आणि त्या पद्धतीची व्याप्ती याच्यामध्ये नाही आहे.
बरोबर.
पाऊस मोठा जरी झाला तरी सर्वदूर तो होणार नाही आहे आणि ह्या पावसाचा जो काही मजल आहे तो येणारच आणि नक्की येणार आहे या स्वरूपाचा देखील आहे.
हं. हं.
मग आता थोडं विस्तृत स्वरूपामध्ये आणि तारखेवाईज जर आपण बघूयात तर बघा याच्यामध्ये यवतमाळ, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, नागपूर जिल्हा काही प्रमाणामध्ये, वाशिम, वर्धा, नांदेड, यवतमाळसह परभणी जिल्हा, हिंगोली परिसर आणि त्याचबरोबर बीडचे अनेक भाग, मराठवाड्यातील जवळपास सर्व जिल्हे पावसाच्या रडारवरती चांगल्या पद्धतीनं आणि पेंडवणी पडण्यासाठी चोवीस, पंचवीस आणि सव्वीस ह्या तीन तारखा आहेत.
हां. हो. हं.
आज एकवीस ऑक्टोबरला काही ठिकाणी आभाळाच्या गर्दीमुळे पाऊस होऊ शकतो, पण वाऱ्यामुळे तो टिकेल याची गॅरंटी आज कमी आहे.
बरोबर.
त्यानंतर खानदेशापर्यंत देखील जळगाव, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगरचे उत्तरेकडील भाग, दक्षिण सुद्धा एरिया आहेच, पण उत्तरेकडील भाग विशेष यावेळी थोडे वाढतील.
हो.
धुळे, मालेगाव, नाशिक क्षेत्र, अहिल्यानगर परिसर, कडाष्टी, पाटोदा, पुण्याचा परि परिसर हे देखील तेवीस चोवीसच्या रडारवरती बऱ्यापैकी घेणार आहे. कारण की आज आणि उद्या वारे जोराने वाहतील, त्यामुळे ढग थांबतील या पद्धतीचं वातावरण आज काहीच भागांमध्ये असेल, सर्वदूर नाही आहे.
बरोबर. हां.
मात्र चोवीस, पंचवीस, सव्वीसला वातावरण ढग थांबतील अशा प्रकारचं आहे, कारण की वाऱ्याचा जोर त्या टायमिंगला जास्त प्रभावशाली ठरणार नाही आहे.
हं.
आणि या प्रभावशाली न ठरल्यामुळे लातूर, देगलूर परिसराचा जास्त प्रभाव असेल आणि विशेष करून खानदेशाकडे देखील याची मजल ह्यावेळेस जाण्याची शक्यता आहे.
हं. तर सर, आता बऱ्याच शेतकऱ्यांचे आपल्याला फोनसुद्धा येत होते की सर कडाक्याची थंडी कधी पडणार, कारण की आता रब्बी पेरणीसाठी पोषक वातावरण आहे आणि बरेच शेतकरी पेरणीसुद्धा करत आहेत, तर त्याबद्दल काय सांगणार सर?
बघा, पेरणी तर करू द्या, कारण की मी पहिलेच सांगितले की वातावरणाकडे पाहून पेरणी थांबवणं म्हणजे आपल्या पेरणीचं चुकीचं गणित होणं, कारण की वातावरण हे बिघडत राहणार आहे.
हो.
हे वातावरण आता ह्या महिन्याच्या शेवटपर्यंतही खराब राहू शकतं.
हो.
त्यात काही तारखा पावसाच्या आहे ज्याचा उल्लेख आपण आताच केला आहे. पण यापुढे सुद्धा अशा वातावरणामुळे आपलं नुकसान होऊ नये किंवा आपल्या नुकसानाला तडा जाऊ नये. उदाहरणार्थ आपण पेरणी जर केली आणि पाऊसच नाही आला तर ती पेरणीची सक्सेसफुल ठरू शकते. जे उदाहरणार्थ आपण ओलून पेरलेलं असतं किंवा चांगल्या ओलीवरती पेरलेलं असतं आणि पेरणी केल्याच्यानंतर पाऊस जरी आला तर काही ठिकाणी पेंडवलचा पाऊस पडल्यामुळे त्या पेरणीला फायदाच आहे, नुकसान नाही.
बरोबर. हो, बरोबर आहे.
आणि काही ठिकाणी वाहूनही पाऊस झाला तर पेरणीला नुकसान पण आहे. पण ही नुकसानाची शक्यता टक्केवारी वीस टक्क्यावरती एवढीच आहे, म्हणजे सबंध महाराष्ट्राची काढली तर सगळ्यांना धोका नाहीच.
हो.
आता याच्यामध्ये चिंता कापूस वेचणीवाल्यांना, याच्यात चिंता ज्यांचं रान वापसा देत नाही अशा शेतकऱ्यांना ही चिंता असणार आहे.
हो, बरोबर आहे.
पण सगळ्यांच्या चिंतेचं जर पाहिलं आपण तर हे ऐंशी टक्के भागांना वेठीस धरणं देखील चुकीचं ठरेल.
बरोबर आहे सर. आणि सर, बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या माध्यमातून सुद्धा एक प्रश्न निर्भरित होत होता, म्हणजे ते आता नोव्हेंबरमध्ये बी सुद्धा पावसाची शक्यता राहणार का?
हे पहा, मी पहिलेच म्हटलंय की प्रत्येक महिन्यामध्ये प्रत्येक आठवड्याला हे वातावरण आठ आठ दिवसाला, वीस वीस दिवसाला खराब होत राहील, ज्यामुळे जी येणारी थंडीसुद्धा ह्या वातावरणामुळे लपवली आहे.
हो.
उदाहरणार्थ ही थंडी बावीस ऑक्टोबरला चांगल्या पद्धतीची कडाक्याची थंडी सध्या सक्रिय होणार आहे, पण ती एम पीमध्येच अडकून राहणार आहे, ज्याचा वेळ आणि टायमिंग आपण बावीस तारखेची महाराष्ट्रासाठी दिलेली होती, उत्तर महाराष्ट्रासाठी, त्यांना ती येईल सुद्धा, पण ती टिकणार नाही किंवा तितका धाव घेणार नाही.
हो.
ज्यावेळेस हे चक्रीवादळ जाईल त्यावेळेस चक्री थंडीसुद्धा आपोआप महाराष्ट्रामध्ये चार दिवस उशिरा का होईना येणार आहे. म्हणजे सव्वीस तारखेपासून पुढे थंडीचं आगमन देखील सकाळ संध्याकाळच्या वाढणार आहे आणि ते चांगलं वाढणार आहे. पण याच्यामध्ये सुद्धा ढगं वगैरे येणं, दिवसा उष्णता जाणवणं हे गोष्टी होणार आहे.
बरोबर आहे सर. हो हो हो. आणि सर, ड ब डब्ल्यू डी कधी सक्रिय होणार समजा मग? डब्ल्यू डी कधी सक्रिय होणार?
आता सध्या डब्ल्यू डीचा सक्रियता आहे, त्याच्यामुळे उत्तर भारतामध्ये जसं की आपण झारखंड, बिहार या भागाकडे त्याचा पाऊस होणार आहे.
हो.
पण जी उत्तर उत्तर डब्ल्यूची उत्तरेकडील थंडी असते आणि तिच्यासोबत येणारे जे काही बाष्प असतं, सध्या त्यासाठी पोषक परिस्थिती निर्माण नाही. आणि ज्यावेळेस ही पोषक परिस्थिती निर्माण होईल त्यावेळेस राजस्थान, गुजरात, एम पी या भागाकडनं ही थंडी आपल्याकडे देखील बाष्पयुक्त वारे घेऊन येत असते आणि त्यावेळेस डब्ल्यू डीचा पाऊस येत असतो. तर याचे प्रकार जवळपास आपल्याला पाच नोव्हेंबरच्या पिरियडमध्ये किंवा पंधरा ते सोळा नोव्हेंबरच्या पिरियडमध्ये आपल्याला ती पाहायला मिळू शकतात पुन्हा एकदा.
हां हां हां.
हं.
आणि सर तुम्ही बऱ्याचशा आपल्या चॅनलच्या माध्यमातून बऱ्याचशा रेकॉर्डिंग दिल्या आणि तुम्ही जे शेतकऱ्यांना तारीख सांगता, म्हणजे आता यावेळेस तुम्ही शेतकऱ्यांना एकवीस तारीख दिली होती, वातावरण एकवीस तारखेला बदल बदलणार आणि सर तुम्ही सांगितल्याप्रमाणेच आज वातावरणामध्ये चांगलाच आपल्याला खूप मोठा बदल पाहायला दिसत आहे.
हं.
म्हणजे ढगाळ वातावरण आणि जो वातावरण आहे म्हणजे हवेचा जो वेग आहे तो एकदम स्लो मोशनमध्ये आहे, म्हणजे एकदम नसल्यासारखाच आहे.
हं, हं.
म्हणजे त्यामुळे जास्तीत जास्त महाराष्ट्रातनी पाऊस पडण्याची शक्यता जास्त आहे.
हं.
तर सर आता शेतकऱ्यांना तुम्ही म्हणजे काय सांगणार बा, म्हणजे या दोन चार दिवसामध्ये शेतकऱ्यांना काय महत्त्वाचे कामं करायला पाहिजे?
आता हेच आपलं कामाचं नियोजन जे आहे ते तशाच पद्धतीने चालू ठेवा. पेरणीचं नियोजन कुठल्याही पद्धतीने आपण कोणाला सांगितलं नाही थांबा म्हणून, कोणालाच पाणी बंद करा असं पण सांगितलेलं नाही.
बरोबर. हो.
त्यामुळे पाण्याचा आणि पेरणीचा आणि येणाऱ्या पावसाचा संबंध आपण ह्या अंदाजाशी जोडत नाही.
बरोबर.
त्यामुळे पुढच्या ज्या काही अपडेट्स आहेत पावसाच्या पेंडवलच्या पावसाच्या, ते आपण व्हिडिओमध्ये सविस्तर सांगितलेलं आहे.
हो.
त्यामुळे त्या नियोजनाचा आणि आपल्या ह्या पावसात येणाऱ्या काही ठिकाणी फायदा होईल, काही ठिकाणी थोडंफार नुकसानही होईल.
हो.
पण याचा असा अर्थ होत नाही की येणाऱ्या वातावरणामुळे सगळ्यांचंच नुकसान होईल. ठीक आहे. जय शिवराय.
बरोबर आहे सर. जय शिवराय, जय शिवराय सर. धन्यवाद तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
नक्की, धन्यवाद.
हो.